नमस्कार मित्रांनो, कोकणातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेले श्री देवी Khajana Devi मंदिर हे मंदिर तुम्ही पाहिले आहे का? मित्रांनो, हे मंदिर वेंगुर्ला तालुक्यातील अंसूरपाल या सुंदर गावात वसलेलं आहे. हे मंदिर एक जागृत व पवित्र असे देवस्थान आहे. या मंदिरातील आई खाजना देवीची मूर्ती ही एक स्वयंभू मूर्ती आहे. ही मूर्ती एका कोळी माणसाला खाजणामध्ये म्हणजे चिखलात सापडली, त्यामुळे या मंदिराला श्रीदेवी Khajana Devi मंदिर असे नाव पडलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिराबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. हे मंदिर निसर्गरम्य अशा वातावरणात व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आंसूरपाल या सुंदर गावात आहे आणि या गावाचा निसर्गरम्य परिसर सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे वेंगुर्ला तालुक्यामध्ये नेचेड या गावी आणि इथून आता मी आलो आहे खाजनाई देवी मंदिर बघायला, जे खूप सुंदर असं मंदिर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. आणि कोकणाचा निसर्ग मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे आणि ते एक्सप्लोअर करण्यासाठी मी आता जाणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत आणि त्या त्यासाठी आपण जाणार आहोत वेंगुर्ला तालुक्यातील पाल या गावी. तर मित्रांनो, जास्त टाईम घेत नाही, आपण डायरेक्ट आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत आणि आपल्यासोबत आहे उदय. मागच्या व्हिडिओमध्ये ओळख झाली असेल आणि हा आपला काळा घोडा. तर आता आपण जास्त टाईम घेत नाही, निघूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत आणि सुंदर असं वातावरण आहे, सकाळचा टाईम आहे आणि जुलै महिन्याची सुरुवात आहे. पाऊस पडून गेला आणि सर्वीकडं हिरवळ पसरली आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला हा प्रवास चालू आहे आणि सोबत हा आपला मित्र उदय आणि हा आपला काळा घोडा.
मित्रांनो, माझ्या समोर ते मंदिर आहे. अजून आपण त्या मंदिरापाशी पोहोचलो नाही, तुम्हाला दाखवतो ते मंदिर. हे बघा, या निसर्गरम्य वातावरणामध्ये मंदिर आहे आणि आपल्याला इथून असं जायचं आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर बघा, हे कोकणाचे सौंदर्य. तर आपण त्या मंदिरापाशी आपल्याला जायचे, तर आपण निघूया मित्रांनो आणि मस्तपैकी या प्रवासाचा आस्वाद घेऊया. फायनली आपण आता मंदिरापाशी पोहोचलो आहोत आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, ते माझ्या समोर आहे, दाखवतो तुम्हाला. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले सुंदर मंदिर आणि आजूबाजूचा परिसर बघा मित्रांनो. श्री Khajana Devi मंदिर आहे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले एक सुंदर व स्वयंभू असे देवस्थान आहे. हे मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आंसूरपाल या सुंदर गावात वसलेले आहे. हे मंदिर वेंगुर्ला तालुक्यापासून अंदाजे दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर, रमणीय व निसर्गरम्य असा आहे. आंसूरपाल या गावाचे सौंदर्य पाहताच आणि मी या गावाच्या प्रेमात पडलो. मंदिराच्या चारी बाजूनी हिरवगार वनराई पसरलेली आहे. सुंदर, आकर्षक व निसर्गरम्य असे वातावरण इथे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया आणि या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. तर प्रवेशद्वारापाशीच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसून येते आणि हे बाजूला दोन सिंह. आता आपण आतमध्ये जाऊया. काय काका, मंदिर बंद आहे?
आतमध्ये घेणार का शूटिंग?
हा.
अलाउड असा मा येऊक काय नाही बा.
हा. काय नाही.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करतात आपल्याला एक प्रशस्त असे सभागृह बघायला मिळते. या सभागृहाच्या वरील बाजूस सुंदर व कोरीव असे नक्षीकाम केलेले दिसून येते. तसेच सभागृहाला सुंदर असे रंगरंगोटी केलं रंगकाम केलेले सुद्धा आपल्याला दिसून येते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करतात आपल्याला सकारात्मक ऊर्जेची जाणीव होते. गाभाऱ्यात प्रवेश करतात समोरच आपल्याला आई खाजना देवीचे दर्शन होते. आई खाजना देवीची मूर्ती ही खूप तेजस्वी, सुंदर व प्रसन्न अशी मूर्ती आहे. मूर्तीचे दर्शन घडताच जणू काही आई आपल्याला दर्शन देण्यासाठी साक्षात तिथे उभी आहे असा भास काही क्षणापुरती मला तिथे झाला. आई खाजना देवीची मूर्ती ही शस्त्रधारी पाषाण स्वरूपातील मूर्ती आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये आपल्याला आई खाजना देवीच्या मूर्तीशिवाय इतर देवी व देवतांच्या मूर्त्या सुद्धा बघायला भेटतात. या मंदिराच्या आतील सभागृहामध्ये देखील बाहेरील सभागृहाप्रमाणे सुंदर व कोरीव नक्षीकाम व रंगकाम केलेले दिसून येते. त्यावरती उंच घुमटकार मंदिराचा कलश असून कलशाच्या खाली सुंदर अशा विविध प्रकारच्या घंटा लावलेल्या दिसून येतात. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या इतिहासाबद्दलची प्रचलित दंतकथा जाणून घेऊया.
ह्या देवीचं नाव Khajana Devi मंदिर. Khajana Devi काय Khajana Devi कोळ्याला मिळाली. कोळ्याने सांगितलं होतं आपण कोणाला सांगू नको म्हणून. ती सांगितली इथे राहिल्यानंतर ती उंच उंच टेकडी वाढत गेली. वाढत गेली. एक दिवशी जेव्हा मा- तिने आपल्या सांगितलं नवरा सांगितलं आणि त्या बाकीच्यांना सांगितल्यामुळे की ती उंची थांबली, नाही तर आणखी उंच झाली असती,
म्हणजे उंची वाढत वाढत हां
वाढली असती असती. तसं जुन्या लोकांचं मत आहे हा.
हां म्हणजे एका कोळ्याला भेटली होती
कोळ्याला भेटली होती जाळ्या,
आणि ते सांग आईने सांगितलं होतं की कोणाला सांगू नको.
सांगू नको,
जर सांगितलं नसेल उंची
आणखी उंची वाढली असती आणि उंची वाढत जाणार असती ती.
हां हां
ते सांगितल्यामुळे उंची ते थांबली.
हां
मग तिथे गावल्यानंतर मंदिर बांधलेली, मग ती आस्ते आस्ते प्रसिद्धी झाली. म्हणजे महिषासूर मर्दानी खाजणारी नाव तिचं, महिषासूर मर्दानी.
महिषासूर मर्दिनी
तिचं वाहन वाघ आहे.
वाघ.
हो, म्हणजे ती दरवर्षी ती हे होत. तिथे तीन वर्षांनी एकदा अगोदर रेड्याची जत्रा होत होती.
हां
तिथे रेडा बळी दिला होता. पण सावंतवाडी शिवराजे वगैरे त्या राजांनी त्यांच्या तो प्रथा ती बंद केली. नंतर काही नाही बकऱ्यावर थांबवला होता. आता बकरा सोडतात, आता सोडतात तो बंद झाला. आता सध्या कोंबडा सोडतात.
कोंबडा. आणि उत्सव कधी असतो?
वाचव मा मार्ग शुद्ध पंचमी हिला हिची जत्रा असते.
हं, हं, हं.
आणखी मा मेची मा पाच तारीखला हिचा वाढदिवस असतो. आणि तीन दिवसांनी ही गाडी जत्रा प्रसिद्ध असते, ती एक दिवसाआड येत असते.
उत्सव जोरात असेल ना?
उत्सव असतो. आणि हे नवसाला पावणारी आहे. अजून तिची प्रगती आहे. लोक लांब लांबचे लोक इथे येतात अजूनपर्यंत तरी. लोकांची अजून ती लोकांची पावणारी आहे.
हं.
तीनशे साठ चाळा म्हणून प्रसिद्ध बाजूला आहे चाळ्याचा ताशान, ते चाळा म्हणतो त्याला. आणि त्या चाळ्याला बक्ष कोंबा वगैरे बक्ष दिला जातो इथे चाळ्याचा.
ओटी भरतात.
हां, ओटी भरतो, ओटी ओटी दरवर्षी जात असते.
ओटी भरतात.
आणि मंदिराला किती वर्ष झाले?
ह्या म्हणजे मेच्या म्हणजे पाच सालात तिची स्थापना झालेली आहे.
दोन हजार पाच दोन हजार पाचला जीर्णोद्धार झाला.
म्हणजे जीर्णोद्धार. हो, हा जीर्णोद्धार.
आणि इतिहास किती जुना आहे?
इतिहास नाही तो एवढा आमच्याकडे माहिती आहे ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर अशी आपल्याला या मंदिराची माहिती काकांनी सांगितली आणि आपल्या चॅनलच्या वतीने मी काकांचा धन्यवाद करतो.
आज ज्या ठिकाणी हे मंदिर आहे तिथे फार वर्षापूर्वी चिखलाची जागा होती. एके दिवशी एका कोळी माणसाला या खाजणात म्हणजे चिखलात एक मूर्ती सापडली. ही मूर्ती पाषाण स्वरूपात होती. त्या मूर्तीमधून देवी प्रगट झाली व देवीने त्या कोळ्याला दृष्टांत दिला की माझ्या सात बहिणी आहेत, त्या बहिणी मला दिसेपर्यंत या जागेची उंची वाढत जाणार, पण ही गोष्ट तू कोणाला सांगायची नाही. ज्या क्षणी तू ही गोष्ट कोणाला सांगशील त्या क्षणीच या जागेची उंची वाढायची थांबेल.
तर मित्रांनो, आज ज्या ठिकाणी हे मंदिर आहे तिथे एका ठराविक उंचीपर्यंत डोंगर असल्याचे दिसून येते. हा डोंगर अजून उंच वाढला असता जर त्या कोळी माणसाने आईचा दृष्टांत त्याच्या बायकोला सांगितला नसता. ही मूर्ती चिखलात म्हणजेच खाजणात सापडली, त्यामुळे श्री आई Khajana Devi असे नाव या पवित्र स्थानाला देण्यात आलेले आहे. श्री आई खाजना देवीचे दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराच्या मागील बाजूला असलेल्या विविध देवांच्या विरगळ बघण्यासाठी गेलो. हे विरगल म्हणजे विविध देवी व देवां देवतेंच्या पाषाण स्वरूपातील मूर्ती आपल्याला इथं बघायला भेटते. या मूर्त्याच विरगल म्हणून असे संबोधले जाते. श्री आई Khajana Devi ही अंसुरपाल गावाची ग्रामदैवत आहे. हे एक जागृत देवस्थान आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे श्री आई Khajana Devi ही येथील ग्रामस्थांचे रक्षण करते व ही नवसाला पावणारे दैवत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार पाच मे दोन हजार पाच साली करण्यात आलेला आहे. श्री आई खाजना देवीचा उत्सव हा मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला केला जातो. हा उत्सव खूप थाटामाटात, जल्लोषात व भक्तिमय वातावरणात केला जातो. श्री आई खाजना देवीचे मंदिर हे निसर्गाच्या कुशीत वसलेले असल्याने व देवीचे ते तेजस्वी रूप पाहून आपल्याला येथे मानसिक व आत्मिक समाधान मिळते. तर मित्रांनो, तुम्ही वेंगुर्ल्यामध्ये आल्यास नक्की या मंदिराला भेट द्या.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आज आपण आलेलो या Khajana Devi मंदिरामध्ये, जे आहे वेंगुर्ला तालुक्यामध्ये, आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा खूप सुंदर आणि रमणीय असं आहे, स्वर्गीय असं इथं वातावरण आहे. तर वेंगुर्ला तालुक्यामध्ये तुम्ही आलास या मंदिराला नक्की भेट द्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंदित राहा. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करत जाओ. तुमच्यासाठी एवढा लांब लांब येतो मी आणि व्हिडिओ करण्यासाठी येतो, माझी आवडत आहेत, परंतु माझ्या माध्यमातून तुमचासुद्धा हा प्रवास करण्याचा माझा एक हेतू असतो. आणि हा तुम्हाला प्रवास कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जा. काही चुकत असल्यास किंवा काय तुमचे सजेशन असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये देत जावा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.